तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत वसंत दामोदर भट यांनी लिहिलेली आठवण. सद्गुरूंच्या सहवासातील 12 वर्ष या शीर्षकांतर्गत या आठवणीचा भाग चौथा. अमलानंदांच्या सहवासात पावसयात्रा. माझे मामा श्रीयुत ल. रा. फडके उर्फ अमलानंद यांच्याबरोबर 2 वेळेला पावसला जाण्याचा योग आला. आमचा भाचा मामांबरोबरच पावसला जाण्याचा हट्ट धरून बसला होता. म्हणून मामा, भाचा दिलीप पावसकर आणि मी असे पावसला गेलो. त्यावेळी मामांना स्वामींनी दुसऱ्यास अनुग्रह देण्याची अनुज्ञा दिली. तो प्रसंग असा, आम्ही तिघे आत गेल्यावर मोहन काहीतरी कामासाठी बाहेर गेला, म्हणून स्वामींनी मामांना शेजारी राहण्यास सांगितलं. स्वामींच्या अंगास किंचितसा स्पर्श करून मामा अत्यंत लीनतेनं उभे होते. मी आणि दिलीप बाकावर बसलो होतो. स्वामी मृदू आवाजात मामांना सांगू लागले, आपल्या संप्रदायात गादी चालवणं, मठ चालवणं असा प्रकार नाही. फूल उमललं की त्याला दुसऱ्याला सुगंध दे असं सांगावं लागत नाही. सोहम साधनेनंतर 12 वर्ष आपण स्त्री, पैसा, मान इत्यादी गोष्टींपासून पूर्णपणे अलिप्त राहू शकतो अशी स्वतःलाच स्वतःची खात्री पटली की दुसऱ्याला अनुग्रह देण्याचा अधिकार आपोआपच प्राप्त होतो. तुम्हास योग्य अशा व्यक्तीस अनुग्रह देण्यास आता हरकत नाही.
स्वामीजींनी एखाद्याला संस्कृत येत नसल्यास, गुरु नसल्यास गुरुपरंपरेचे श्लोक सांगितलेच पाहिजेत असं नाही, नुसती सिद्ध पुरुषांची नावं सांगितलीत तरी चालतील वगैरे सूचना त्याचवेळी मामांना दिल्या. दीपलक्ष्मी अंकाच्या प्रकाशनापूर्वी पुन्हा एकदा मामांबरोबर पावसला गेलो होतो. मामांनी मला स्वामींची अनुज्ञा घेऊन मामांच्या डायरीतील काही मजकुरांचं लिखाण करण्यास सांगितलं. देसायांच्या घरी माडीवर बसून मी स्वामींच्या काही पत्रातील मजकुरांचं लिखाण मामांच्या सांगण्याप्रमाणे केलं. लिखाण दुसऱ्या दिवशी स्वामी पाहणार असल्यानं सुंदर हस्ताक्षर, शुद्ध लेखन ह्याकडं विशेष लक्ष द्यावं लागत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामींनी ते पाहिलं, वाचून घेतलं. माझ्याकडील पेन घेऊन 2-3 शुद्ध लेखनाच्या चुका दुरुस्त केल्या. त्यावेळी श्रींच्या कुंडलीसंबंधी एक लेख लिहिण्याचा माझा मानस स्वामींना सांगितला. त्यावर त्यांनी लिहिण्यास हरकत नाही म्हणून सांगितलं, पण लिखाणात दुसऱ्याशी तुलना करून श्रेष्ठत्व वगैरे दाखवण्याचे प्रकार नसावेत असंही सांगितलं. आणि मामांकडे पाहत म्हणाले, शक्यतो लिखाणात कोणी दुखावलं जाईल, तुलना होईल असं नसावं. मामांना दीपलक्ष्मी अंकासंबंधी आणखीही अनेक बाबतीत स्वामीजींनी मार्गदर्शन केलं. ज्ञानेश्वरी सप्ताह. स्वामींनीच योग आणून आमच्याकडून एक ज्ञानेश्वरी सप्ताह अश्विन इसवी सन 1972ला करवून घेतला. स्वामींना आवडणारी गोष्ट म्हणजे ज्ञानेश्वरी सप्ताह. तो आपण एकदा तरी केला पाहिजे असे आमचे मित्र श्रीयुत सुभाष दामले, श्रीयुत विश्वनाथ काळे यांच्याशी बोलताना मी सहज म्हणालो होतो. तदनंतर श्री काळे एकदा पावसला गेले असताना स्वामींसमोर काहीतरी बोलायचं म्हणून आम्ही एकदा सप्ताहास येणार आहे असं म्हणाले. खरं काहीच नक्की ठरलं नव्हतं, पण तदनंतर तिघांनाही नाना अडचणीतूनही एकत्र सप्ताहासाठी जाण्याचा योग आला. तसं कळवलंही. आम्ही जाण्यापूर्वी वसंत भट सप्ताहासाठी येणार आहेत असं सेवेकऱ्यांनी सांगितलं. आम्ही गेलो तेव्हा स्वामींची प्रकृती बिघडली होती. त्यावेळी आतूनच श्रीयुत तात्या पाथरे यांच्यामार्फत स्वामींनी सप्ताहासंबंधी सर्व सूचना आम्हास दिल्या.
सप्ताह विष्णू मंदिरात करावा, कोणत्या दिवशी कोणतं वाचन करावं, सुरुवात केव्हा करावी वगैरे वगैरे. विष्णू मंदिराजवळ राहणाऱ्या श्रीयुत फडके गुरुजींना आम्हास पाणी वगैरे काही मदत लागल्यास ती देण्यासंबंधीचीही सूचना स्वामींनीच एकातर्फे पाठवली. आमच्यापेक्षा सद्गुरूंनाच सप्ताहाची एकंदर तयारी करावी लागत आहे असं वाटण्यासारखं वातावरण दिसत होतं. पुढे वर्षभर सप्ताहाची पद्धत त्यानंतर काही काळानं सुरू झाली. पुण्याचे श्रीयुत वसंत दामोदर भट यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग चौथा. उद्याच्या भागात ऐकूया याचा भाग पाचवा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.